तर मित्रांनो, ठरलं तर मग या मालिकेत आपण बघितलं की कालच्या भागामध्ये अर्जुनने मधुभाऊंचं वकील बनून कोर्टाची धासू एंट्री घेतली. त्या एंट्रीने महिपत, साक्षी, प्रिया आणि नागराज या चांडाळ चौकडी चेहऱ्याचे रंग उडून टाकलेत. साक्षी तर महिपतला म्हणायला लागली, अण्णा आता सगळं संपलंय, कारण की मधुभाऊंचं वकील पुन्हा अर्जुन आहे, अर्जुनकडे पुन्हा केस गेली आहे. आता तिलाही माहिती आहे की आपलं सगळं खोटं बाहेर येणार आहे आणि अर्जुन ते खोटं कसं बाहेर काढतो हे आपण आजच्या भागात बघणार आहोत. पण त्यापूर्वी तुम्ही चॅनल नवीन असाल चॅनल सबस्क्राईब करा, बेल आयकॉन प्रेस करा, जेणेकरून माझा नवीन व्हिडिओ तुमच्यापर्यंत सगळ्यात पहिल्यांदा पोहोचेल. आणि व्हिडिओ आवडल्यास लाईक आणि शेअर करायला मात्र विसरू नका. चला तर मग मित्रांनो, तुमची उत्सुकता जास्त न ताणता मी संदीप तुमचं माझ्या marathiserial Mantra चॅनलमध्ये अगदी म्हणून स्वागत करतो आणि आजचा भाग सुरू करतो. तर मित्रांनो, मालिकेच्या सुरुवातीला महिपत साक्षीचा वकील म्हणजे पवार वकील कोर्टात उभा राहतो आणि तो जज साहेबांना म्हणतो की जज साहेब, मागच्या तारखेला मी तुमच्यासमोर आणि कोर्टासमोर काही पुरावे सादर केले होते की साक्षी त्या खुनाच्या रात्री तिच्या सावत्र भावाच्या म्हणजे अथर्व विचारेच्या अंतिम विधीला गेली होती. आणि मित्रांनो, हे बोलत असताना पवारच्या शब्दांमध्ये पण तुटक तुटकपणा असतो, म्हणजे त्याचा पण कॉन्फिडन्स बोलण्यात जाणवत नाही. हे पाहून चैतन्य सगळे हसत असतात, कारण की त्याला पण जाणीव झाली आहे की आता ही केस आपल्या हातून सुटणार आणि साक्षी जर जेलमध्ये गेली तर महिपत आपलं काय करेल हे त्याला चांगलंच माहिती आहे. म्हणून त्याच्यावर बोलण्यात कॉन्फिडन्स बिलकुल नसतो. तरी पण तो म्हणतो कोर्टाला की मधुभाऊ ज्यांनी हा खून केला आहे ते मिस साक्षीवर खोटे आरोप करतायत, तर माझी कोर्टाला विनंती आहे की त्यांनी ते पुरावे ग्राह्य धरून मधुभाऊंना जास्तीत जास्त शिक्षा द्यावी. आणि मित्रांनो, तुम्हाला आठवत असेल मागच्या काही भागामध्ये त्यांनी प्लॅन केला होता की मधुभाऊंचं जामीन रद्द करायचा. आज ते काहीच बोलले नाही, कारण कारण त्यांना माहिती आहे केस पुन्हा अर्जुनकडे आली आहे. मग काय आपला अर्जुन काही शांत बसणार आहे का? तो ऑब्जेक्शन मिलाड असं म्हणतो आणि कोर्टाला विनंती करतो की मला मिस साक्षी शिक्षणाला या विटनेस बॉक्समध्ये बोलवण्याची परवानगी द्यावी आणि कोर्ट परवानगी देतं. पण इकडे साक्षी चेहऱ्याचे रंग मात्र उडतात. मग महिपत तिला म्हणतो, बाई जा आणि तुझ्या अंगात जी काय ॲक्टिंग असेल, जी काय ॲक्टिंगची कला असेल ती आज सगळी दाखवून टाक. बिचारी घाबरत घाबरत विटनेस बॉक्समध्ये येते आणि उभी राहते. मग मात्र अर्जुन तिला म्हणतो, तर मिस साक्षी, तुम्ही मागच्याच असं म्हणाला होता की तुम्ही त्या खुनाच्या रात्री तुमच्या सख्या भावाच्या अंतिम विधीला गेला होतात. मग ती म्हणते, सख्याने माझा तो सावत्र भाऊ होता. मग अर्जुन म्हणतो, सॉरी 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 सॉरी, तर तुम्ही तुमच्या सावत्र भावाच्या अंतिम विधीला गेला होतात, तर माझी तुम्हाला विनंती आहे की तुम्ही सगळं तो घटनाक्रम आहे ना पुन्हा एकदा सांगावा.
मग मात्र साक्षी आधी घाबरली असते, पण ते ॲक्टिंग करते. ती म्हणते जज साहेब मी वारंवार किती वेळा हे सांगू, तो क्षण मला आठवायचं नाही आहे, ती रात्र मला आठवायची नाही आहे, कारण ते आठवल्यानंतर माझ्या अण्णाला पण त्रास होतो आणि मलाही त्रास होतो की माझा तरुण उमदा भाऊ हा जग सोडून गेला आहे. आणि हे अर्जुन सुभेदारांना कळत नाही, वारंवार त्याच गोष्टी उकरून काढतात जेणेकरून मला खूप त्रास होतो. मग अर्जुन म्हणतो साक्षी शेवटचं सांगायचं आहे, मी तुम्हाला गॅरंटी देतो की तुम्ही जे सांगताल इथून पुढे मी तुम्हाला काही विचारणार नाही, शेवटचं सांगा. मग मात्र साक्षी नाईलाज होतो आणि ते सगळं सांगायला लागते की त्या दिवशी मी रिसॉर्टमध्ये गेले होते, मला सिटी हॉस्पिटलहून फोन आला की तुमचा भाऊ अथर्व विचार नावाचा त्याला ॲक्सिडेंट झाला आहे, त्याला आम्ही ॲडमिट केलं आहे, तुम्ही लवकरात लवकर या. मग मी तिकडे गेले आणि तिकडे मग त्याला ॲडमिट केलं होतं आणि मग अर्ध्या तासामध्येच तो बिचारा वारला. आणि मग तिथून जवळ जवळच्या स्मशानभूमीत मी त्याचे अंतिम संस्कार केले. हे सगळं मी एकट्याने केले, तर मला अण्णाला म्हणजे महिपतला हे जाणू द्यायचं नव्हतं की असं काही घडलं पण आहे. मग अर्जुन म्हणतो ठीक आहे ठीक आहे ठीक आहे. मग अर्जुन काय करतो, ते अथर्वचे सगळे पुरावे म्हणजे जे कळतं ना डॉक्युमेंट जे साक्षीने सबमिट केले होते, जसं की I card, त्याचा I card असेल, त्याचं दवाखान्यातलं बिल असेल वगैरे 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 सगळं तिला दाखवतो आणि सारखं म्हणत असतो की नाव चेक कर, नाव चेक कर, हे नाव अथर्व विचारायचं आहे ना, अथर्व विचारायचं आहे ना. हे हे ऐकून ना साक्षी एवढी चिडते, ती म्हणते हे काय वारंवार ती गोष्ट चालली आहे, हे सगळे डॉक्युमेंट माझ्या भावाचे म्हणजे अथर्व विचारायचं आहे. मग मात्र अर्जुन जाम चिडतो. जज साहेब आता मला तुम्हाला एक गोष्ट सांगायची आहे. तो त्या अथर्वाचा आधार कार्ड काढतो आणि तो म्हणतो या आधार कार्डवर जो ॲड्रेस आहे ना तिथे हा अथर्व विचार नावाचा माणूस कोणीही राहत नाही, मागच्या तीस वर्षापासून तिथे कोण दुसरी व्यक्ती राहते, म्हणजे हे सगळे डॉक्युमेंट धांदात खोटे आहेत. मग मात्र साक्षी चिडते, ते म्हणते हे कसं असू शकतं, हे सगळे डॉक्युमेंट माझ्या भावाचे आहेत आणि जज साहेब मी का डॉक्युमेंट चेक कसं करणार. मला हा धक्का मोठा होता की माझा उमदा तरुण भाऊ वारला आणि मी हे डॉक्युमेंटमधले थोडी चेक करत बसणार की काय खरं आणि काय खोटं म्हणून, हे डॉक्युमेंट सगळे खरे आहेत खरे आहेत खरे आहेत. मग मात्र अर्जुन म्हणतो ठीक आहे, आपण थोडं असं अज्युम करू की डॉक्युमेंट खरे आहेत, तुम्ही तुमच्या जागेवर धरून बसा. मग मात्र साक्षी घाबरत घाबरत जागेवर धरून बसते आणि मग अर्जुन म्हणतो जज साहेब मला आता एक असा पुरावा सादर करायचा आहे, असा साक्षीला सादर करायचा आहे की तो हे प्रूव्ह करेल की हे सगळे डॉक्युमेंट खोटे आहेत. मग मात्र मित्रांनो ह्या चांडाळ चौकडे चेहऱ्याचे रंगच उडतात की ते आता प्रिया म्हणते नागराजला आता अर्जुनकडे कोणता पुरावा आहे तो काय का सादर करतो, बाप रे बाप. मग मात्र अर्जुन त्या झेरॉक्सवाल्याला बोलवतो. मग झेरॉक्सवाला ज्या विटनेस बॉक्समध्ये येतो, अर्जुन त्याला प्रश्न विचारायला लागतो. तो म्हणतो तुमच्या डॉक्युमेंट तुमच्या झेरॉक्सच्या दुकानामध्ये हा म्हणजे अथर्व विचारे माणूस कधी येऊन गेलाय का? मग तो म्हणतो सर माझं नाव दुकान आहे, तिथे मी झेरॉक्स किंवा असं टायपिंग वगैरे कामं करत असतो आणि मी एकटा सगळी सगळी कामं करतो, त्यामुळं माझ्याकडे दोन ते तीनशे रोज लोक येतात, तर मला काही आठवत नाही आहे. मग मात्र अर्जुन म्हणतो ठीक आहे, मी प्रश्न बदलतो. मग काय करतो, दहावी आणि बारावीचे जे सर्टिफिकेट असतात, मार्कशीट असतात, ते त्याला दाखवत म्हणतो आता तुम्हाला आठवेल की हे डॉक्युमेंट तुम्ही बनवलेत की नाही.
मग मात्र तो म्हणतो, हो सर, मी डॉक्युमेंट बनवलेत. मला कसं असतं, मला समोरच्या व्यक्तीकडून माहिती येते आणि मी ते डॉक्युमेंट बनवतो आणि हे डॉक्युमेंट. मग मात्र अर्जुन चिडतो, तुम्हाला कळतं की तुम्ही काय केलं आहे? तुम्ही हे खोटे डॉक्युमेंट तयार करताय, म्हणजे तुम्ही कायदा हातामध्ये घेताय. मग ठीक आहे, आपण थोडं ते साईडला ठेवू, आपण त्याच्यानंतर बोलू. पुढे बोला, आता मला एक सांगा की डॉक्युमेंट तुम्ही बनवले कसे? मग तो सांगतो की मला कोणीतरी दोन ते तीन झेरॉक्स म्हणजे आधार कार्ड मागा मागितले होते, मी त्याला दिले, त्यात हे अथर विचाराचं पण होतं आणि मग त्या समोरच्या व्यक्तीने अथर विचाराचे ते आधार कार्ड ठेवलं, बाकीचे रिजेक्ट केलं आणि त्याच्याच डॉक्युमेंट मला बनवायला सांगितलं आणि मी ते बनवून दिले. मग मात्र साक्षी एवढी चिडते, तुम्ही जज साहेब हे सगळं खोटं बोलतायत, असे काही खोटे डॉक्युमेंट बनवले नाहीत मी आणि मी असं काही केलेलं नाही, हे डॉक्युमेंट सगळे खरे आहेत. मग अर्जुन म्हणतो, मी अजून बोललोच कुठं की तुम्ही डॉक्युमेंट बनवले, मी तुमचं नाव पण नाही घेतलं, मी यांना विचारतो मी तर डॉक्युमेंट खरे खोटे, कोणी बनवले अजून इथपर्यंत मी आलो पण नाही आहे. मग मात्र जज साहेब चिडतात, ते म्हणतात तुम्ही कोर्टात आहेत, तुम्ही कोर्टाची मर्यादा पाळा, शांत जागेवर बसा. मग मात्र तो शांती बसते. महिपत आणि साक्षीचे मात्र तोंडावरचे रंग उडले असतात. मग अर्जुन पुढे त्याला विचारतो, मग मला एक सांगा, हे डॉक जी की माहिती तुम्हाला समोरचा व्यक्ती देतो ती तुमच्यापर्यंत येते कशी? मग तो दुकानदार सांगतो की मला ना मेल करतात ते, ही माहिती आहे, मला हे डॉक्युमेंट बनवून द्या, आणि नंतर ती व्यक्ती येऊन ते डॉक्युमेंट घेऊन जातात. मग मात्र अर्जुन म्हणतो, म्हणजे तो मेल ती माहिती तुमच्याकडे नक्की असणार. तो म्हणतो हो, ती माहिती माझ्याकडे आहे, माझ्या लॅपटॉपमध्ये आहे. मग अर्जुन कोर्टाला विनंती करतो की मला तो लॅपटॉप कोर्टात सादर करण्याची विनंती परवानगी द्यावी. कोर्ट त्याला परवानगी देतं. पुन्हा साक्षी महिपत उठतात. साक्षी उठते ती म्हणते, जज साहेब हे खूपच म्हणजे खोटारपणा चालला आहे, हे अर्जुन सुभेदार मला खोटं आहे असं प्रूव्ह करायचा प्रयत्न करतोय, पण ते डॉक्युमेंट खरे आहेत आणि मी ते खरे डॉक्युमेंट कोर्टात सादर केलेत. आणि मग ती म्हणते, अण्णा तुम्ही तरी बोलू ना. तर महिपती उठतो तो म्हणतो, जज साहेब हे काय चाललंय, अर्जुन सुभेदार काही आमच्यावर आरोप करतोय आणि तुम्ही त्याला रोखत पण नाही आहेत. मग मात्र जज साहेब पुन्हा चिडतात. ते म्हणतात, तुम्ही दोघंही कोर्टाचा अवमान करतायत, तुम्हाला दोघांना सुद्धा मी खाली बसायची ऑर्डर देतोय, खाली बसा, आता मध्ये बोलू नका. मी साक्षी तुम्हाला बोलायची मी परवानगी देईल, पण विटनेस बॉक्समध्ये आल्यानंतर, तोपर्यंत तुम्ही शांत बसा. दोघांचाही न्यायालय देतो, दोघे तिथे बसतात. मग मात्र अर्जुन त्या झेरॉक्सवाल्याकडनं तो लॅपटॉप उघडून घेतो आणि त्यात मेल दाखवतो. त्या कोर्टाला म्हणतो की जज साहेब हेच डॉक्युमेंट याने त्या ड्रायव्हर सेव्ह केले होते आणि तुम्ही ते डॉक्युमेंट बघू शकता, असं म्हणत तो लॅपटॉप जज साहेबांकडे देतो. तेवढ्यात पवार उठतो, तो म्हणतो ऑब्जेक्शन मिलॉर्ड, हे मेल तर कोणी पाच वर्षाचा मुलगा पण तयार करू शकतो आणि मेल हा कोणी तयार करू शकतो, कोणाच्या नावाने तयार करू शकतो, मग हा साक्षीनेच केला किंवा माझ्याच क्लायंटने केला हे कशावरनं? मग अर्जुन म्हणतो हो पवार तुम्ही खूप हुशार आहात, मला आज कळालं. मी तर कुठे म्हटलं की हा मेल त्यांनी तयार केलेला नाही आहे, हा मेल कोणी पाच वर्ष मुलगा तयार करू शकतो हे मी पण मान्य करतो, पण जज साहेब आम्ही ज्या मेलवरनं हा पी सीवरनं किंवा लॅपटॉपवरनं हा मेल आला होता त्याचा I P address check केला आणि तो I P address होता मिस साक्षी शिकरे यांचा. आणि असं बोलतात मग मात्र साक्षीचं तोंडाचे रंगच पळतात. मग अर्जुन तिला म्हणतो, आता मी तुमच्यावर आरोप करतो की हे डॉक्युमेंट तुम्ही बनवून घेतले. मग साक्षी मात्र काही बोलत नाही आहे. मित्रांनो, I P address म्हणजे काय असतं तुम्हाला ते सांगतो सगळ्यात पहिल्यांदा. तर ह्या इंटरनेटच्या डिजिटल युगामध्ये प्रत्येक मशीनला म्हणजे प्रत्येक फोन असेल, मोबाईल असेल, ज्यावर इंटरनेट चालतं आहे त्यांना एक ॲड्रेस असतो याच्यावरनं, आणि हा ॲड्रेस हा युनिक असतो, म्हणजे वेगळा असतो, प्रत्येक मशीनसाठी वेगळा असतो, जेणेकरून सायबर पोलीस जे असतात त्यांना प्र पटकन एखादं डिव्हाइस कुणाच्या नावावर आहे, कुठून ऑपरेट केलं ते सगळं लोकेशन सहित कळतं, कुठल्या वेळेला त्याच्यावर कोणतं डॉक्युमेंट सेंड केलं, काय जे काय असेल ते ॲक्टिव्हिटी घडली आहे ते सगळं कळतं. म्हणजे I P address हा युनिक असतो. आणि सध्या साक्षीच्या लॅपटॉपवरून किंवा पी सीवरनं जो मेल केला आहे त्याच पी सीचा तो I P address होता, म्हणजे तो पी सी हा साक्षीच्या ताब्यात आहे किंवा साक्षीचा आहे हे कोर्टात सिद्ध होतं. मग मात्र साक्षी काहीही बोलत नाही. मग अर्जुन त्या पवारला म्हणतो, तुम्हाला या झेरॉक्सला काही क्वेश्चन विचारायचे असेल तर विचारा. पण पवार तरी काय विचारणार, तर सगळं उघडं पडलं आहे खोटारडं, तर तुम्हाला काही विचारायचं नाही आहे. मात्र जज जाम चिडले असतात, तर झेरॉक्सवाला म्हणतात, तुम्ही ह्या कोर्टातून बाहेर कुठेही जायचं नाही आहे, कारण तुम्ही गुन्हा केला आहे, त्यामुळे तुम्ही इथे बसून राहा आणि तुम्हाला याची शिक्षा पण होईल. म्हणजे मित्रांनो विचार करा, ज्याने खोटं डॉक्युमेंट तयार केले त्याला शिक्षा देऊ शकतात, तर ज्याच्या सांगण्यावरून केले त्याला किती मोठी शिक्षा होईल. म्हणजे येणाऱ्या काही भागामध्ये मला वाटतं साक्षी जेलमध्ये जाणार म्हणजे जाणारच. मग मात्र जज साहेब म्हणतात की कोर्टाला ह्या सगळ्या पुराव्यांचा विचार करण्यासाठी दहा ते पंधरा मिनटं वेळ लागेल आणि तोपर्यंत हे कोर्ट थोड्या वेळ विश्रांती घेत आहे. आणि दरम्यान प्रिया नाग रविराजला विचारते, म्हणजे रविराज प्रियाला सांगतो की जर अर्जुन म्हणतो तसं असेल ना, हे डॉक्युमेंट जर साक्षीने तयार करून घेतले असतील तर मात्र ती मोठ्या अडचणीत सापडणार आहे. मग मात्र नागराज प्रिया जाम घाबरतात. नागराज म्हणतो, दादा असं कसं होईल, त्यांनी डॉक्युमेंट खरे सादर केलेत ना, म्हणजे त्यांना माहिती आहे, कारण ही अडकली ना त्यांच्यासोबत सगळे अडकणार. पण आता दोघं ते स्वतः सम मनाला समजण्याचा प्रयत्न करतायत की सगळं काही ओके होणार, सगळं काही चांगलं होणार आहे. मग मात्र मित्रांनो मधल्या ब्रेकमध्ये कुसुमताई, sayliarjun आणि चैतन्य बाहेर चहाच्या टपरीवर चहा पीत बसले असतात, पण सायली मात्र अर्जुनकडे रागाने पाहत असते. अर्जुनला कळालंय की ती का पाहते की का बरं रागवली म्हणून. तो बिचारा कान पकडून तिला म्हणतो, सॉरी, काय करू, काल रात्री मी अशा कामासाठी गेलो होतो आणि नेमकी माझ्या गाडीत चार्जर पण नव्हतं, मी चार्जर केबल तर माझ्या घरी विसरलो होतो आणि मोबाईलची बॅटरी पण डाऊन झाली होती. चैतन्य विचार, चैतन्य सांग म्हणतो, मग चैतन्य म्हणतो हो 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 बॅटरी डाऊन झाली होती आणि आमच्याकडे चार्जरही नव्हतं.
मग मात्र सायली म्हणते, हो मला कळालं ते, पण तुम्हाला साधं कळ कळत नाही का, एक फोन करावं, समोरचा माणूस किती काळजीमध्ये असेल. अर्जुन म्हणतो, हो हो मला कळालं आहे, मी कान पकडून तुझी माफी मागतोय. आणि तेवढाच तिकडनं येतात मधुभाऊ. मधुभाऊ तर लिटरली अर्जुनचे पाय पकडायला लागतात. मग अर्जुन त्या म्हणतो, मधुभाऊ काय काय करतायत, तुम्ही माझ्या वडिलांच्या स्थानी आहात. मग मधुभाऊ त्याला म्हणतात, जावई बापू, मला आज कळून चुकलं की तुम्ही इतक्या दिवस मला या सगळ्या झंझटपासून वाचवायचा प्रयत्न करत होतात, पण मी मात्र तुमच्या विरुद्ध तुमचे सगळे चांगले प्रयत्न हाणून पाडत होतो. मग अर्जुन म्हणतो, ठीक आहे मधुभाऊ, काही प्रॉब्लेम नाही, त्यावेळेस जी कंडिशन तशी होती म्हणून तुम्ही तसे वागलात, ते सगळं विसरून जा. आणि मग मधुभाऊ म्हणतात, तुमची जोडी म्हणजे तुमची आणि अर्जुनची जोडी, सॉरी अर्जुन आणि सायली तुमची जोडी ना सात जन्म सोबत राहो. मग अर्जुन म्हणतो, मधुभाऊ बस, तुमचा हा आशीर्वाद म्हणजे माझ्यासाठी ना एकदम पॉवर हाऊस आहे. आता तुम्ही बघा तर महिपत आणि साक्षीला मी तोंडही बाहेर काढू देत नाही. अरे बाप मित्रांनो, म्हणजे अर्जुनने निर्धार केला आहे की आता साक्षीला काय तो खरं सोडत नाही, तिला जेलमध्ये टाकल्याशिवाय राहणारच नाही आता तो. तो येणाऱ्या भागामध्ये तुम्ही जर प्रोमो बघितला असेल तर साक्षीसमोर तो अथर्व विचार आणून उभा करतो. मग साक्षी चेहऱ्याची अशी रंग उडतात आणि तिला तो विचारतो, काय झालं, भूत बघितली काय? आणि हा पुढचा व्हिडिओ पाहण्यासाठी ना तुम्हाला माझ्या चॅनल सबस्क्राईब करावं लागेल, बेल आयकॉन प्रेस करावं लागेल. आणि आजचा व्हिडिओ तुम्हाला कसा वाटला कमेंट करा मित्रांनो. तुम्हाला काय वाटतंय आता पुढं काय काय घडेल, प्रियाचं पण खरं रूप सगळ्यांसमोर येईल की नाही, हे कमेंट करायला विसरू नका. आणि आजचा व्हिडिओ आवडला असेल लाईक आणि शेअर करा. भेटूया पुढच्या भागामध्ये.